नमस्कार मित्रांनो, मी मारुती गाडेवाड. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर अर्ज करण्याच्या दोन पद्धती सांगितल्या आहेत. ही माहिती सरकारने दिली आहे. तर त्या कोणत्या दोन पद्धती आहेत आणि सरकारने काय माहिती दिलेली आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन माहितीसह व्हिडिओ भेटत राहतात. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महिला व बालविकास मंत्री तटकरे मॅडमनी इथे महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ती सांगितली आहे. तर काय माहिती आहे ती पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत nari shakti doot app द्वारे जास्तीत महिलांनी नोंदणी करून घ्यावी. ज्यांना ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरता येतो त्यांनी nari shakti doot app द्वारेच फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि त्यांनी तसं सांगितलं आहे. ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर nari shakti doot app द्वारे तुम्ही नोंदणी करू शकता. तर ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, काय काय कागदपत्रे अपलोड करायची आहे याची संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल. जी ऑनलाईनची पद्धत आहे ती पहिली पद्धत nari shakti doot app द्वारे तुम्ही अर्ज भरू शकता. आता दुसरी पद्धत काय आहे ते सुद्धा सांगितलंय. ज्या महिलेला नोंदणी करायची आहे त्या स्वतः हा ऑनलाईन अर्ज करू शकतात. तसेच ज्या महिलांना स्वतः ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी अडचण येत असेल तर त्या महिला अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक यांच्याकडून फॉर्म भरू शकतात व शहरी भागातील महिला वॉर्ड ऑफिसकडून हा फॉर्म भरू शकतात असं सांगण्यात आलं आहे. म्हणजेच जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल तर तुम्हाला एक अर्ज देतो, तो अर्ज भरायचा आहे आणि तो अर्ज भरून तुमच्या महिला अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक यांच्याकडे जाऊन तो फॉर्म जमा करायचा आहे. त्यानंतर ते तुमचा फॉर्म ऑनलाईन तुम्हाला भरून देतील असं सांगण्यात आलेलं आहे. आणि शहरी भागात महिला वार्ड ऑफिस आहे, तिथे जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. तिथे जाऊन तो फॉर्म जमा करायचा आहे.
हा जो फॉर्म आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तो फॉर्म भरा. जर तुम्हाला भरता येत नसेल तर तो फॉर्म तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक यांच्याकडून भरून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन स्वतः भरायचा असेल तर तुम्ही नारी शक्ती ॲपद्वारे भरू शकता. म्हणजे फक्त आता दोनच पद्धती आहेत. नारी शक्ती ॲपमधून तुम्ही भरू शकता किंवा अंगणवाडी सेविकांकडे जाऊन भरू शकता. महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.